नमस्कार, जय महाराष्ट्र. तर परत आपला आजचा जो व्हिडिओ आहे त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या विषयावरच आपला आजचा व्हिडिओ सुद्धा आहे. आपला सध्या हाच विषय ट्रेंडिंगला आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी सुद्धा ट्रेंडिंगला आहेत आणि कोणाच्या अकाउंटला पैसे आले हा आणि कोणाच्या अकाउंटला पैसे नाही आले हा विषय सध्या खूप ट्रेंडिंगला आहे, बरोबर? तर आपल्याला या संदर्भामध्ये बऱ्याच महिलांचे प्रश्न आहेत. तसं तर आपण व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून काम करतो, त्यामुळं आपण तिथंच त्यांना उत्तरं पण देतोय. पण काय होतं ना, आता तेच प्रश्न बाहेरच्या महिलांनाही पडले असतील किंवा मी प्रत्येक व्यक्तीपर्यंत मी पर्सनली पोहोचू शकत नाही, म्हणून हा एक आपण उपाय किंवा हा एक मार्ग आपण शोधलेला आहे आणि आपण अशाप्रमाणे काम करत असतो. मी वारंवार एक गोष्ट सांगत असते की मी फक्त व्हिडिओ बनवायचं काम नाही करत, तर माझं खरंच योजनांवर काम आहे. मी केंद्र सरकारच्याही योजनांवर काम करते आणि राज्य सरकारच्याही. माझं काय काम आहे, जर या योजना आपल्यासाठी आहेत तर ह्या योजना तळागाळापर्यंत पोहोचल्या पाहिजेत, हा माझा उद्देश आहे. पोहोचल्याच नाही पाहिजे तर या योजनेचा लाभ सुद्धा सर्वांना मिळाला पाहिजे, सर्व नागरिकांना, जनतेला मिळाला पाहिजे, हा माझा प्युअर उद्देश आहे. त्या संदर्भातच आपला हा ह्या योजनेवर पण आता सध्या काम चालू आहे. तसं आपले बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, मी वारंवार ते सांगतच असते. तर चला जास्त वेळ नको करायला. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचे जे प्रश्न आपल्याला आलेले आहेत ते आपण लगेच घेऊया. तर ह्याच्यामध्ये बघा, सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा ट्रेंडिंगला जो आहे या योजनेचा आत्ता, तो असा आहे की आमच्या अकाउंटला पैसे अजून आलेच नाहीत आणि आमच्या अकाउंटला अजून आता पैसे आलेले आहेत, आज आलेत, काल आलेत किंवा परवा आले. म्हणजे 14 तारखेपासून आपल्या अकाउंटला महिलांचे पैसे येत आहेत. तर 14 पासून आतापर्यंत असेच मेसेज आहेत की कोणाच्या आले, कोणाच्या नाही, आणि कोणाचा फॉर्म अप्रूव्ह झालाय पण पैसे आले नाहीयेत, कोणाचा फॉर्म रिजेक्ट झालाय, कोणाचा पेंडिंग आहे, कोणाचा इन रिव्ह्यू आहे. तर अशाप्रमाणे जे डिसअप्रूव्हल आहे फॉर्म, तर असे आपल्याला प्रश्न आलेले आहेत. तर यात सर्वात पहिला जो प्रश्न आपण घेणार आहोत की ज्या महिलांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत, तर ज्या महिलांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत तर त्या महिलांना अप्रूव्हचा मेसेज आला होता. जरी त्यांना दुसरा कुठला मेसेज आला नाही तरी त्या महिलांना अप्रूव्हचा मेसेज आला होता. आणि हे जे पैसे आत्ता अकाउंटला येत आहेत सर्व महिलांच्या, हे 14 अगोदर सरकारने एक अनाउन्समेंट केली होती, एक निर्णय झाला होता की ज्या महिला 14 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरणार आहेत त्या सर्व महिलांच्या अकाउंटला पैसे 3000 रुपये येणार आहेत, बरोबर? अशी अनाउन्समेंट झाली होती. त्या हिशोबाने आता सर्व महिलांच्या पैसे अकाउंटला येत आहेत. तर ज्या महिलांच्या अकाउंटला पैसे आले त्यांचं तर अभिनंदन आपण अगोदर केलंय आणि परतही त्यांचं अभिनंदनच आहे आणि त्या खूप आनंदी आणि खुश आहेत हेही आपल्याला माहिती आहेच. तर हा विषय झाला त्यांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत. आता ज्यांच्या अकाउंटला पैसे आलेले नाहीयेत, जसं मी आता सांगितलं की 14 तारखेपर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरले त्यांच्या अकाउंटला सर्वांनाच पैसे येणार आहेत. तुम्हाला मेसेज येऊ द्या किंवा न येऊ द्या, पण तुम्हाला पैसे येणार आहेत. आणि आता यांनी राज्य सरकारने अजून एक असं चालू केलंय की संबंधित अधिकारी लोक सुद्धा तुम्हाला कॉल करणार आहेत की तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, डिसअप्रूव्ह झालाय किंवा रिजेक्ट झालाय किंवा काय प्रॉब्लेम आहे, तसा तुम्हाला कॉल पण येणार आहे. फक्त थोडं सावधगिरीने हे करा तुम्ही, जे काही तुमची डिटेल असतील ना ते व्यवस्थित सावधगिरीने सांगा जे काय असेल ते. तर तसंही तुम्हाला अधिकाऱ्यांचे कॉल पण येणार आहेत. आणि काही काळजी करू नका. जरी तुम्हाला अजून तुमच्या अकाउंटला पैसे आले नाहीत तर तुम्ही एक काम करा, तुम्ही जर नारी शक्ती ॲपवर फॉर्म भरलाय ना तर तिथं जावा, तुमचं लॉग इन करा. लॉग इन झाल्यानंतर तुम्ही फॉर्मवर स्टेटस बघा काय आहे ते. तुम्हाला तिथं काय दाखवल, एकतर पेंडिंग दाखवल, बरोबर, तुमचा फॉर्म, किंवा इन रिव्ह्यू दाखवल, बरोबर, किंवा डिसअप्रूव्ह दाखवल किंवा अप्रूव्ह दाखवल. असे चार तुम्हाला तिथं दिसणारच आहे. तुमच्या फॉर्मचं स्टेटस हे चार प्रमाणात तुम्हाला तिथं दिसणार आहे. त्यातला एक तुमचा फॉर्म कुठल्या कुठल्या तुमच्या फॉर्मचं काय स्टेटस आहे ते पहा, त्याच्या हिशोबाने तुम्हाला मेसेज येणार आहे. जर तुमचा फॉर्म पेंडिंग असेल म्हणजे तो अजून पुढे गेलेला नाही, इन रिव्ह्यू असेल तर अजून त्या फॉर्मचा रिव्ह्यू झालेला नाही, आणि डिसअप्रूव्हल असेल तर अजून ते पण झालेलं नाही, कारण फॉर्म जर चेक झाला नाही तर डिसअप्रूव्हल होणार नाही आणि तुम्हाला तो मेसेज पण येणार नाही जर तुम्ही ह्या योजनेचे पात्र आहात. जर फॉर्मच अजून चेक झाला नाही तर तुम्हाला मेसेज कसं येईल? तर त्यामुळं आता युद्ध पातळीवर हे सरकारचं काम चालू आहे आणि फास्ट प्रोसेस पण त्यांनी केलेली आहे. काही काळजी करू नका. 17 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. ज्यांचे ज्यांचे फॉर्म तिथं अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना 100% मेसेज जरी नाही आला, माझ्याकडे असे मेसेज आलेले आहेत, कॉल पण आलेले आहेत की आम्हाला ताई एकही मेसेज आला नाहीये पण आमच्या अकाउंटला पैसे जमा झालेले आहेत. त्यामुळे काही काळजी करू नका, तुम्हाला मेसेज जरी नाही आला तरी पैसे येणार आहेत. तर आता हे झालं ज्यांना अजून पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी. आता ह्याच्यामध्ये पैसे आले नाहीत ह्याचं अजून एक कारण आहे बरं का, मग ते पण तुम्ही ऐकून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अर्धवट व्हिडिओ पाहू नका, ह्याच्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळेल आणि तुमचा काहीतरी गैरसमज होईल, त्यामुळे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा. तर आता अजून एक ह्याच्यामध्ये अशी अपडेट आहे की समजा तुम्ही फॉर्म भरलाय पण अजून तुमच्या अकाउंटला पैसे आले नाहीत, तुम्ही आता पहिल्या आठवड्यात भरला असेल योजना सुरू झाल्यावर किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या, तुम्ही कसं जसं तुम्ही फॉर्म भरला असेल तसं मी तुम्हाला सांगते की जर तुम्हाला अजून कुठलाही मेसेज आला नाही तर म्हणूनच सांगितलं की फॉर्मचं स्टेटस पहा. तुम्हाला वेबसाईटवर पण फॉर्मचं स्टेटस दिसणार आहे तुमच्या आणि तुमच्या ॲपवर पण दिसणार आहे, आपल्या नारी शक्ती ॲपवर पण, दोन्हीकडे तुम्ही फॉर्मचं स्टेटस पाहू शकता. आता समजा जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल तर काय करायचंय? आता रिजेक्ट झाला असेल तर मी जसं मागाशी सांगितलं की तुमच्या फॉर्मचं स्टेटस पहा आणि तुमचा फॉर्म व्ह्यू रिझनवर जाऊन चेक करा की तुमचा फॉर्म का रिजेक्ट झालेला आहे. त्याच्यामध्ये बघा तुमचं कुठलं जर डॉक्युमेंट नसेल त्याच्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल, बरोबर, किंवा अजून काही प्रॉब्लेम असू शकतो त्याच्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल, तर काय रिझन आहे ते चेक करा पहिलं.
रिझन पहा काय ते आणि ते तसं तुम्ही ते पुढं हे करा. आणि तुम्हाला जर समजा पैसे आलेच नाहीत आणि तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला असेल आणि तुम्हाला एडिटचा ऑप्शन जरी नसेल तर एडिटचा ऑप्शन पण देणार आहेत. आणि समजा एडिट करून जरी तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर तुम्हाला दुसऱ्यांदा फॉर्म भरायचा का नाही हे पण तुम्हाला अपडेट मिळणार आहे. त्यामुळे काही काळजी करू नका, रिलॅक्स राहा आणि शांत राहा. तसं तर माझ्या माहितीप्रमाणे आतापर्यंत 95 लाख प्लस महिलांच्या अकाउंटवरती पैसे आलेले आहेत. त्यामुळे काही काळजी करू नका, तुमच्याही अकाउंटला येतील. कसं होतं ना, एवढ्या 1.5 कोटीपेक्षा जास्त महिलांनी फॉर्म भरला तर त्यांचं सगळे फॉर्म चेक करणं, त्यानंतर ते सर्व म्हणजे किती प्रोसेसमध्ये तुमचा फॉर्म आहे बघा ना, किती प्रोसेसमधनं जातो तो. पहिला फॉर्म भरल्यावर तुम्हाला मेसेज येतो, नंतर तो पेंडिंग असतो, नंतर तो इन रिव्ह्यू असतो, नंतर तो डिसअप्रूव्ह असतो, नंतर तो रिजेक्ट होतो किंवा अप्रूव्ह होतो. अशाप्रमाणे तुमची सर्व प्रोसेस ते सरकारकडनं करावी लागते. तर त्यांना किती लोक लागले असतील या कामासाठी, हजारो लोक ठेवले तरी सुद्धा त्यांचे लवकर फॉर्म चेक होत नसतील, कारण तुमचे सर्व डिटेल पाहिजेत ना, कारण तुमच्या अकाउंटला पैसे येणार आहेत. जर तुमच्या अकाउंटला पैसे येणार तर त्यांनाही रिस्क तेवढीच आहे ना की तुमच्या अकाउंटला पैसे जायला पाहिजेत. तुम्ही सर्व जर माहिती व्यवस्थित दिली असेल तर तुमच्या अकाउंटला पैसे यायलाच पाहिजेत आणि येणार पण नाही. तर हे झालं त्याच्यासाठी. अजून याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अजून एक सांगणार आहे, बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसे आलेले नाहीयेत, तर त्याच्यामध्ये म्हणजे फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे. म्हणजे अशाही महिलांचे मला मेसेज आहेत किंवा कॉल आहेत की ताई आमचा फॉर्म अप्रूव्हल झालाय, आम्हाला मेसेज पण आलाय, पण आमच्या अकाउंटला पैसे नाही आले. तर बघा आता काहीतरी प्रोसेस होत असेल तिकडे म्हणून अजून तुमच्या अकाउंटला पैसे नाही आले तर येतील. पण ह्याच्यामध्ये दुसरा सुद्धा हे आहे, तर असं आहे तुमचं आधार कार्ड लिंक आहे का तुमच्या बँकेशी, एकदा ते चेक करा, खूप महत्वाचं आहे. खूप महिलांचे आधार कार्ड बँकेला लिंक नाही, सरकारचे अपडेट आहे ही. खूप महिलांचे आधार कार्ड बँकेशी संलग्न नाही, तुमच्या बँक अकाउंटशी आधार कार्ड संलग्न नाही, लिंक नाही. त्यामुळे पटकन लिंक करून घ्या आणि तुमचं जे काही म्हणजे अकाउंट आहे त्या अकाउंटला जाऊन पटकन तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्या. आता हा एक मुद्दा झाला. ह्याच्यानंतर दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की मला बऱ्याच महिलांचे प्रश्न आले की बघा आमचं अकाउंट नंबर चुकलेला आहे. तर मला हाच प्रश्न पडला की अकाउंट नंबर चुकला असेल तर कसं अकाउंटला पैसे येतील, नाही येणार. मला काही महिलांचे असेही प्रश्न आहेत की आमचा अकाउंट नंबर वेगळा दिलाय आम्ही आणि आधार आमचा वेगळ्याच बँकेला लिंक आहे. आता मला हा प्रश्न पडलाय की असं कसं होईल, एका बँकेचं जर तुमचा आधार एका बँकेत, तुमच्या दोन बँक आहेत, दोन बँकेमधून एका बँकेला तुमचा आधार लिंक आहे, जे अकाउंट तुम्ही इथं फॉर्म जिथं फॉर्म भरला तिथं तुम्ही दिलंच नाहीये, आणि ज्या ठिकाणी तुमचा आधार लिंक नाही तुम्ही त्या बँकेचे जर डिटेल दिले तर कसं त्या बँकेत पैसे येतील, नाही येणार त्या बँकेत पैसे. मला हा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. मला काही महिलांचे प्रश्न पण आलेत की ताई आम्ही बँकेचं अकाउंट जे दिले ना त्या अकाउंटला पैसे आले नाहीत आमच्या, आमचं जे अकाउंट बंद आहे तिकडे पैसे आलेत आम्हाला म्हणून.
मला काही समजतच नाही हा प्रश्न. मी त्याचा शोध लावते आता की असं कसं होऊ शकतंय. तर कोणाकडे जर ह्या प्रश्नाचं उत्तर असेल तर तुम्ही पण मला सांगा की असं कोणाबरोबर झालंय का की तुम्ही समजा तुमच्या दोन बँक आहेत आणि एका बँकेला आधार लिंक आहे आणि दुसऱ्या बँकेला आधार लिंक नाहीये तुमचं, पण त्या बँकेचं अकाउंट तुम्ही दिलं तर तुमच्या अकाउंटला त्या कसे काय पैसे येतील? तर असं कोणाबरोबर झालंय का नक्की आपल्या चॅनलवरती कमेंट करा, म्हणजे मलाही कळेल की हा पण गोंधळ चालू आहे म्हणून. इथं की अकाउंट वेगळं दिलंय आणि वेगळ्याच अकाउंटला पैसे आले, म्हणजे तुमच्याच अकाउंटला पैसे आले पण वेगळ्या अकाउंटला पैसे आले तुमच्या, असं झालंय. मला कालच महिलांचे माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला मेसेज होते की ताई असं असं झालंय, जरा काय आहे ते बघा तुम्ही म्हणून. म्हणून हा मुद्दा मी इथं या ठिकाणी बोललेला आहे, कारण सर्वांना कळावं की असंही होतंय का म्हणून. तर मी त्यांना सांगितलं होतं की तुमचं, त्या म्हणल्या की माझं अकाउंट एक बंद आहे, तर मी त्यांना सांगितलं की तुमचं अकाउंट ते चालू करून घ्या जर असं होत असेल. माझ्या माहितीमध्ये अजून आलेलंच नाही बरं का हा विषय, हा पहिलाच प्रश्न मला सुद्धा आलेला आहे, कारण काही महिलांबरोबर असं झालं असं त्या ताईचं म्हणणं आहे मला. आता हे अफवा पण असू शकते, मी परत सांगते, ही अफवा सुद्धा असू शकते या योजनेला आपल्याला एक नाही का वेगळ्या दिशेला नेण्यासाठी किंवा भरकटवण्यासाठी सुद्धा ही अफवा सुद्धा असू शकते, असं नाही की खरं पण असू शकतं. पण मी एक जस्ट मला जो प्रश्न आला ते मी एकदा तुम्हाला इथं अपडेट केलेला आहे. मला वैयक्तिक पर्सनलला प्रश्न आलाय तो, म्हणून मी ते पण तिथं तुम्हाला अपडेट केलंय. तर हे झालं सर्व तुमच्या अकाउंटचे डिटेल. काही महिलांचं असं म्हणणं आहे, आम्ही फॉर्मच भरला नाही अजून. मग भरून घ्या ना, कशाची वाट बघताय? जर तुम्ही फॉर्म भरलाच नाही, आणि मला सांगतात पण महिला की आम्ही फॉर्म भरला नाही अजून म्हणून. आता मला हाच प्रश्न पडलाय, पैसे तर हवे आहेत तुम्हाला, योजनेचा लाभ पण घ्यायचा आहे, पण तुम्ही फॉर्म भरलाच नाही. जर तुम्ही फॉर्म भरला नाही तर तुम्हाला कसे काय पैसे मिळतील बरं? फॉर्म तर भरावंच लागेल. जे डिटेल आपण सांगितलेले आहेत ते डिटेल खूप महत्वाचे आहेत, ते सर्व घ्या व्यवस्थित. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये ऍपची लिंक आहे, ज्यांनी ऍपमध्ये फॉर्म भरलाय त्यांच्यासाठी. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओच्या चॅनल आपल्या ह्याची पण लिंक दिलेली आहे, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची सुद्धा लिंक दिलेली आहे, आणि वेबसाईटच्या लिंकवर तुम्ही फॉर्म भरा आणि व्यवस्थित फॉर्म भरा. काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते सुद्धा आपण डिस्क्रिप्शनमध्ये वारंवार देतोय की महिलांना समजेल म्हणून, त्यांना काही अडचणी नको यायला. म्हणजे बघा, वेबसाईटची लिंक देतोय मी, एवढी माहिती देतेय तुम्हाला इथं बसून, त्याचबरोबर तुम्हाला काय डॉक्युमेंट्स लागणार त्याची पण लिस्ट अख्खी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्हाला फक्त बघायचंय ते आणि फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. एवढं तर तुम्ही करू शकता. आम्ही तुमच्यासाठी एवढी मेहनत घेतेय. <laughs> असं नाही की तुमचे पैसे तुम्ही मला द्यावं किंवा तुम्ही मला देणार आहात म्हणून मी मेहनत घेतेय, कारण माझं काम आहे, मला माहिती आहे त्या संदर्भात, म्हणून मी बऱ्याच महिलांना गाईड करते. आता तुम्हाला मी बरेचसे व्हिडिओच्या द्वारे माहिती सांगितली वेगळ्या वेगळ्या, तर नक्कीच तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील. चॅनलवरती कमेंट पण करा, व्हिडिओ आवडतात का, आपल्या चॅनलला शेअर पण करा, जेणेकरून ही जी पर्सनल माहिती आहे ही सर्व तुम्हाला मी देते. आणि हे सर्व माझे व्हिडिओ, माझ्या ज्या महिलांचे मला प्रश्न येत आहेत ना, मी त्याच महिलांच्या प्रश्नांवर हे व्हिडिओ बनवते. आपल्या ग्रुपमधल्या बऱ्याच महिलांना पैसे आलेले आहेत आणि आपल्या ग्रुपमध्ये महिला अख्ख्या महाराष्ट्रामधून जॉईन आहेत, सगळीकडून जॉईन आहेत आपल्या ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये महिला. त्यामुळं कसं अख्ख्या महाराष्ट्रातून मला प्रश्न येत आहेत, कुठूनही, म्हणजे कुणाच्याही अकाउंटला पैसे आले ना तरी येत आहेत आपल्याकडे मेसेज की ताई मला पैसे आले, पैसे आले. मला हाच आनंद आहे की तुम्हाला पैसे आले ना, आपण जे मेहनत करतोय, एवढा व्हिडिओ बनवतोय, तुम्हाला माहिती सांगतोय, तुम्ही माझे व्हिडिओ बघता किंवा ऐकता, बरोबर ना, मला सहन करता एवढं, बरोबर. तर हे सगळं जे काही आहे ते तुम्हाला मी सांगतेय. तर नक्कीच तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतच असणार आहेत. तर ही सगळी माहिती होती आपल्या मुख्यमंत्री लाडकी योजनेसंदर्भामध्ये. अजून काही माहिती तुम्हाला हवी असेल, मला नक्कीच माहिती आहे की या व्हिडिओवर सुद्धा आपल्या कमेंट येणार आहेत आणि आपण याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवणार आहोत. जोपर्यंत सर्व महिलांच्या अकाउंटला पैसे येणार नाहीत तोपर्यंत आपण शांत बसणार नाही. सर्व महिलांनी, जेवढ्या महिलांनी फॉर्म भरलेत ना त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही जे काही प्रश्न मला आपल्या चॅनलवरती विचारताय कमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या व्हॉट्सअपला विचारताय किंवा फोन करून विचारताय, मेसेजवर विचारताय, प्रत्येक प्रश्नांवरती मी व्हिडिओ बनवते, प्रत्येक प्रश्नावरती, आणि प्रत्येक महिलेला तिच्या प्रश्नाचं उत्तर पण मिळतंय. आणि असं नाही की फक्त व्हिडिओ बनवते उत्तर मिळतंय असं नाही, बऱ्याच महिलांच्या अकाउंटला पैसे सुद्धा आले. काही महिलांना तर मी जबरदस्ती फॉर्म भरायला लावले की भरा फॉर्म, तुम्ही जर या योजनेच्या पात्र आहात असं तुम्हाला वाटतंय तर फॉर्म भरा. फॉर्म तर भरायचा आहे ना. बघा, पैसे येणार नाहीत असं पहिली अफवा होती, पण आता कळलं ना की पैसे येत आहेत तर फॉर्म भरा. अजून बऱ्याच महिलांनी फॉर्म भरलेले नाहीत. तुम्हाला वाटतंय ना पात्र आहात, फॉर्म भरा ना. तुम्हाला पैसे लागतायत का फॉर्म भरायला? सगळं तुम्हाला आयतं दिलेलं आहे गव्हर्नमेंटनी. तुम्हाला वेबसाईटची लिंक दिली, नारी शक्ती ॲप दिला, डिटेल तुम्हाला मी देते, सर्व व्हिडिओ बनवतेय, डिस्क्रिप्शनमध्ये सर्व माहिती दिली आहे, डॉक्युमेंट सांगते, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देते, एवढं सगळं चांगलं काम करतोय आपण. आणि तुम्हाला फक्त फॉर्म भरायला, आता फॉर्म भरायला काय तुमच्या घरी यावं लागेल, नाही तर मग मला फॉर्म भरायला असं तेव्हा भरणार का फॉर्म? तर फॉर्म नक्कीच भरा. सरकार आपलं आहे, बरोबर. आणि आपल्याला जर या योजनेचा फायदा मिळायचा करून घ्यायचा असेल, बरोबर, तर आपण जेवढं आपल्याला सांगितलं तेवढं करणं अपेक्षित आहे ना, बरोबर ना. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपला फॉर्म भरून घ्या, चॅनलला लाईक करा, शेअर जरूर करा, जेणेकरून तळागाळापर्यंतल्या महिलांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचला पाहिजे. फक्त व्हिडिओ पोहोचवणंच नाही तर आपलं ह्या योजनेवर काम सुद्धा आहे. पर्सनली मी महिलांना गाईड करतेय की पटापट फॉर्म भरा, वेळ घालवू नका. फॉर्म भरला तर पैसे येतील. हे बघा, फॉर्म भरला तर फॉर्म डिसअप्रूव्ह होईल, रिजेक्ट होईल किंवा इन रिव्ह्यू किंवा अप्रूव्ह होईल, काहीतरी होणार आहे ना. पण फॉर्म भरणं गरजेचं आहे. फॉर्म नाही भरला तर कसं होईल? त्यामुळे फॉर्म भरा लवकरात लवकर, पटापट सगळ्यांनी जाऊन फॉर्म भरा आणि जास्त वेळ घालवू नका. 31 आपल्याला ऑगस्ट त्यांनी आता वेळ दिलेली आहे. जर पुढे वेळ जर आपल्याला देण्यात आली तर तसंही आपण त्या विषयावर पण व्हिडिओ बनवूया, अजून बनवूया. आणि याच्यावर खूप अजून एक ह्याच्यामध्ये पॉईंट राहिला सांगायचा की बऱ्याच महिलांचे जे म्हणणं आहे ना की आमच्या अकाउंटला पैसे आलेच नाहीत, आलेच नाहीत, आलेच नाहीत. तर मला एक सांगायचं ह्याच्यामध्ये की घाबरू नका. जरी तुम्हाला आज या महिन्यात पैसे नाही आले, समजा इन केस या महिन्यात तुम्हाला पैसे नाही आले तर तुम्हाला सप्टेंबरमध्ये 4,500 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत.
जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर ह्या 3 महिन्याचे पैसे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहेत. त्यामुळं अजिबात काळजी करू नका, अजिबात घाबरू नका. सर्व पैसे तुमच्या अकाउंटला येतील. पण तुमचं आधार कार्ड लिंक पाहिजे, तुमचं डॉक्युमेंट सर्व क्लिअर पाहिजे, तुम्हाला व्यवस्थित पैसे येणार आहेत. फक्त आधारचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे आणि त्यांनाही तिकडे प्रॉब्लेम होतोय आणि तुमचा आधार लिंक नाही, त्याच्यामुळे तुम्हाला फोन पण येतात. मी मगाशी सांगितले अधिकाऱ्यांचे कॉलही येत आहेत. फक्त थोडं जपून व्यवस्थित सर्व माहिती पण द्या आणि सर्व काही करा. तर चला परत भेटूया याच योजनेवर मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींसाठी नवीन व्हिडिओ घेऊन नवीन प्रश्नांच्या उत्तरावरती. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार, धन्यवाद. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.